नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक मस्तपैकी भन्नाट रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर आजच्या रेसिपीसाठी आज आपण एक वाटी तांदळाचं पीठ आणि टोमॅटोचा वापर असणारी मस्त भन्नाट अशी रेसिपी बनवतोय. जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून द्याल ना तेव्हा घरातले लहान आणि मोठे तुमचं कौतुक करतील, त्यांचं पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही वेगळी आणि युनिक रेसिपी आहे. तर आजच्या रेसिपीसाठी आज आपण ना 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि तांदळाच्या पिठाचा वापर करतोय. तर जे टोमॅटो घेतले ते बघा, मी 2 छोट्या आकाराचे टोमॅटो घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर मी ते चिरून घेतले, त्यातल्या बिया मी काढून घेतल्या आणि त्यानंतर आता मिक्सरमधून आपण ह्या टोमॅटोची चांगली प्युरी करून घेणार आहोत. टोमॅटोची प्युरी करताना ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण टोमॅटोमध्ये ना बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे टोमॅटो चांगली चांगली अशी प्युरी तयार होते. तर आता तुम्ही बघू शकताय टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे, अगदी मस्त लाल रंग आलेला आहे. तर आता हे साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर इथं बघा एका पातेल्यामध्ये मी एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं. तर मी हे घरी तयार केलेलं तांदळाचं पीठ वापरलं आहे, तुम्ही हवं तर विकतचंही पीठ घेऊ शकता. आता तांदूळाचं पीठ जर घरी करत असेल तर तुम्ही तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून सावलीमध्ये वाळवून ते गिरणीतून दळून आणायचे आणि अगदी मस्तपैकी त्याच्या रेसिपी आपण बनवू शकतो. आता इथं बघा मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरते, हे रंगासाठी वापरलं आहे. त्यानंतर 1 चमचा मी धनेपूड वापरली, पाव चमचा इथं बघा मी जिरेपूड वापरले, जिरेपूड नसेल तर तुम्ही जिरे पण वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती तर ते संपूर्ण टोमॅटोची प्युरी आता आपण ह्यामध्ये घालून घेतोय. आता हे जे सगळे जिन्नस आपण वापरले हे सुरुवातीला बघा चांगले असे मिक्स करून घ्यायचे. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळे आपण बऱ्याचपैकी आपण टोमॅटोचा वापर करत असतो, पण अशी भरपूर टोमॅटोचा वापर असणारी रेसिपी जर आपण मुलांना बनवून देऊ ना तर ती खूपच हेल्दी पण असते. आता सुरुवातीला तुम्ही बघू शकता हे मी पीठ सगळं चांगलं मिक्स करून घेतले. ह्यामध्ये आपण बरे मसाले वापरले होते ते पण सगळे चांगलेसे एकजीव करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर 1 वाटी इतकं पाणी घातलं. आता हे पीठ सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. पिठामध्ये गाठी किंवा गुठळ्या झाल्या ना तर त्या मोडताना खूप त्रास होतो, त्यापेक्षा ना आपण सुरुवातीलाच थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओज आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील.
आता बघा हे पीठ सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. हे खूपच घट्ट वाटतंय, त्यामुळे पुन्हा याच्यामध्ये मी आणखीन एक वाटी पाणी घेतलंय. आता ह्याची पिठाची कन्सिस्टन्सी असते ना ती खूप पातळ असते, त्यामुळे याच्यामध्ये पाणी जास्त वापरतो आपण. आता इथं बघा मी आणखीन एक वाटी पाणी वापरणार आहे. तर टोटल इथं बघा मी 3.5 वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. आता प्रत्येकाचं पीठ कसं आहे ह्यावर देखील पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त ठरू शकतं. पाण्याचा वापर जास्त असल्यामुळे ना ही रेसिपी ना अगदी कुरकुरीत आणि पातळ बनते आणि ही रेसिपी पातळ आणि कुरकुरीत बनल्यामुळेच ना सगळे अगदी आवडीने आणि आनंदानं खातात. तुम्ही जर थोडंसं घट्टसर असं पीठ ठेवाल तर रेसिपी छान बनते, मात्र थोडीशी मऊसूत बनते. जर तुम्हाला मऊ हवे असेल तुम्ही थोडंसं पाणी कमी घाला. पाण्याचा वापर भरपूर असल्यामुळे ह्याला जेव्हा छान जाळी पण पडते त्यामुळे ती खाताना ना अगदी मस्त लागतं. ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनोचा वापरही करत नाही. तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी मस्त असं पातळ आणि पाण्यासारखं हे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतली मी कोथिंबीर घातली. तुम्ही हवं तर जर लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवत असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला पालक किंवा मेथी जे भाज्या मुलं खात नाहीत त्या पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून काय होईल मुलांना अगदी हेल्दी अशी रेसिपी बनेल. आता पुन्हा बघा मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीरमुळे ही रेसिपी खूप मस्त आणि अगदी छान अट्रॅक्टिव्ह दिसते. आता पीठ बघा मी हे सगळं जे आहे ते चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. पिठाला जो टोमॅटो आणि लाल तिखट वापरल्यामुळे काय होतं ह्याला रंगही खूप मस्त येतो. आता ना चव छान यावी म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडंसं आलं खिसून घालते. आल्यामुळं काय होतं टेस्ट खूप छान लागते, पण बऱ्याच जणांना आलं आवडत नाही, तुम्ही ते स्किप पण करू शकता. आलं खिसून घातल्यामुळे काय होतं ना जेव्हा दाताखाली आलं येतं ना तेव्हा त्याचा टेस्ट अगदी भन्नाट लागते. आता हे पुन्हा सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता बरेच जण घावणं करताना तक्रार करतात की ताई घावण करतो तेव्हा आमचं घावण नीट येत नाही. तर मी बऱ्याच टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बघू शकता तर वरती भरपूर पाणी आलेलं आहे आणि पीठ जे आहे ते खाली झालेलं आहे. ज्यावेळी घावण करतो त्यावेळी तळातून पीठ अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळं काय होतं घावण अगदी एकसारखं तयार होतात, पाणी पाण्याचं घावण तयार होत नाही. तर ही टीप जरूर लक्षात ठेवून ही रेसिपी करायला घ्या. आता पीठ बघा किंवा आपलं जे मिश्रण आहे ते अगदी छानपैकी तयार झालेलं आहे. गॅसवरती आता एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला गॅस मोठा ठेवून तापवून घ्यायचा. घावणं करताना थोड्याशा गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचं देखील घावणं अगदी मस्त बनतात. तव्याला मी बघा चांगलं असं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते पुन्हा बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे मी तळातून छान असं ढवळून घेतलं आणि त्यानंतर आता थोडंसं बघा कडेनं मी हे बॅटर टाकून घेते. तवा जो आहे तो मध्यभागी तापतो, त्यामुळं नेहमी घावण करताना आपण कडेनं घावण ओततो आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण मधोमध घावण घालून घेतो. तुम्ही बघू शकता गॅस मोठा ठेवल्यामुळं आणि बॅटर जे आहे किंवा आपलं जे पीठ आहे ते बऱ्यापैकी मी पातळ बनवून घेतल्यामुळं याला छान जाळी पडते.
आता गॅस आहे ना 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस थोडा मध्यम करून घ्यायचा. आता हे घावण व्हायला थोडा वेळ लागतो, साधारणपणे हे पातळ असल्यामुळे याला छान क्रिस्पीपणा यावा म्हणून. तर तुम्ही बघू शकता याला छान जाळी पडलेली आहे आणि कडेला ना त्याचे काठ बघा आपोआपच उचलले गेलेत, ते तव्याला अजिबात चिकटत नाही, अगदी क्रिस्पी दिसतंय, रंगही सुरेख आलाय आणि जाळी अप्रतिम पडलेली आहे. आता वरून ना थोडंसं तेल सोडून घ्यायचं, याला तेलाची वगैरे अजिबात गरज नाही आहे, पण थोडंसं कोरडं वाटू शकतं म्हणून मी तेल लावते. 2 मिनिटांनंतर आता हे घावण बघा अगदी अलगद असं तव्यापासून विलग व्हायला सुरुवात झालेली आहे. दिसतानाच तुम्ही बघू शकता ते किती छान याला रंग आलेला आहे आणि त्याबरोबर ह्याचा क्रिस्पीनेसपणा पण तुम्ही बघू शकता. अगदी पातळ, पेपरपेक्षा देखील पातळ असं आपलं हे घावण तयार होतं. तर आज आपण ना हे टोमॅटोचं घावण बनवलंय. बरेच जण ह्याला टोमॅटोचा डोसाही म्हणतात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला कोणतंही नाव देऊ शकता. तर पहिलं घावण तयार झालंय, तर हे काढून घेऊयात. मी आणखीन एक घावण बनवून दाखवते. पुन्हा बघा मी गॅस मोठा केला आणि तव्याला छान तेल लावून घेते. घावण करताना ना थोड्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे आपण जे पीठ तयार करतो ते बऱ्यापैकी पातळ असावं. त्यानंतर तवा जो आहे तो अगदी कडकडीत तापलेला असावा, गॅस मोठा असावा आणि आपण जेव्हा घावण घालतो तेव्हा तो तळातून मिक्स करून हे घावण घालून घ्यायचं. प्रमाण जर परफेक्ट ठेवाल तर तुमचंही घावण अगदी परफेक्टच बनतं. मला बरेच जण नेहमी प्रश्न विचारतात की तू घावण बऱ्याचदा दाखवतेस पण ते घावण आमचं नीट येत नाही, थोडेसे मऊ होतात किंवा तव्याला चिकटतात. जर तव्याला चिकटत असतील ना तुम्ही थोडंसं तेल लावून गॅस मोठा ठेवून हे घावण करून घ्या, तुमचे देखील घावण अगदी अप्रतिमच बनतील. आणि घावण जेव्हा आपण तव्यावरती घालून घेतो ना त्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवरती हे जी घावण आहेत ती अगदी कुरकुरीत बनतात. घावणं घातल्यानंतर अगदी गडबड करायची नाही, ते छान असे कुरकुरीत व्हावं आणि कोरडं व्हावं तिथपर्यंत वाट बघायची. तुम्ही घावण घातलं आणि 2 मिनिटांनंतर जर तुम्ही पलटायला गेलात तर ते घावण अजिबात तव्याला चिकटतं, त्यामध्ये नीट निघत नाही. थोड्या गोष्टी कराल ना घावण तर अगदी परफेक्ट बनतील घावण. तुम्ही इथंही घावण बघू शकता, ह्याला पण अगदी मस्त जाळी पडलेली आहे आणि अप्रतिम दिसते, बघता क्षणी ते खावंसं वाटतं. तर अशी रेसिपी ना तुम्ही सकाळच्या नाश्त्याला असेल किंवा मुलं शाळेतून घरी आल्यानंतर किंवा संध्याकाळच्या वेळी जर हलकं-फुलकं काहीतरी खावंसं वाटत असेल तर त्यावेळी पण तुम्ही अशी रेसिपी बनवू शकता. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल तेव्हा तुमची देखील रेसिपी अगदी अशी परफेक्ट बनेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करत चला. मी प्रत्येकाच्या कमेंटची वाट पाहत असते. व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. बरेच जण मला देखील विचारतात की ताई तू कुठून व्हिडिओ बनवते, तर मी कोल्हापूर जिल्ह्यातून इचलकरंजी ह्या गावातून मी हे व्हिडिओज बनवत असते. जर कोणी इचलकरंजीत असाल तर नक्की कमेंट करून मला सांगा. तर आपलं बघा हे दुसरं देखील घावण अगदी मस्तपैकी तयार झाले. घावण 100% कुरकुरीत आणि जाळीदारच बनतं, त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी ट्राय करा. हे टोमॅटोचं घावण तुम्ही टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही जर विदाऊट चटणीसोबत जरी खाल्ला तर ते अप्रतिम लागतं, कारण ह्यामध्ये आपण बऱ्यापैकी मसाले वापरले होते, त्यामध्ये नुसतं देखील खायला खूपच छान लागतं.
ही नाश्त्याची युनिक रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.